तर नमस्कार मित्रांनो, फार्मर ब्लॉग मध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आतापर्यंत जेवढे बी व्हेजिटेबल बघितलेले, मिरची असो, वांगी असो किंवा टमाटो असो, सगळ्यांची आपण माहिती घेतलेली. पण शेतकऱ्यांना मेन मेजर प्रश्न उप-, उपस्थित होते किंवा याचं वॉटर मॅनेजमेंट कसं करावं, किंवा कोणती डिसीज आल्यावर कोणती स्प्रे घ्यावा, किंवा समजा वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यानंतर कोणते स्प्रे घ्यावा. तर आपल्या सर ॲग्री डॉक्टर म्हणून आपले सर आहे, तर त्यांच्याशी आपल्याला मार्गदर्शन घेणार आहे. तर नमस्कार सर,
नमस्कार,
आपलं नाव?
अ, माझं नाव अ, सागर वाळुंज. एकूण माझा ॲग्रिकल्चर ॲडवायझरीमध्ये पाच वर्षाचा अ, एकंदरीत अनुभव आहे. वेगवेगळ्या ठिकाणी मी काम केलंय. आता कलश सीड्समध्ये ॲज अ ॲग्रोनॉमिस्ट म्हणून काम पाहतोय. तर अ, काम पाहत असताना तुम्ही या फार्मवर जेवढं जे काय बघितलं आहे याचं व्यवस्थापन करण्याचं नियोजन अ, हे करण्याचं योग अ, मला आलेला आहे. या माध्यमातून अ, जे काही शेतकऱ्यांची समस्या आहेत, आपल्या ज्या कलशचे विविध जे वाण आहेत यावर अ, त्या संधीचं मी सोनं करतो आहे सध्या.
तर सर मला सांगा, आता सर्व शेतकरी मिरची लावतात, मिरचीमध्ये मेजर प्रश्न येतो म्हणजे थ्रिप्स. थ्रिप्स कंट्रोल करण्यात शेतकरी काही असफल होतात, तर थ्रिप्स कशी कंट्रोल करावी?
याचं निश्चित कारण असं आहे की जे आपलं स्प्रेइंगचं शेड्यूल आहे त्यामध्ये शेत शेतकऱ्यांची वारंवारता नसते, ज्यामध्ये चार दर चार दिवसाच्या अंतराने आपल्याला एक फवारणी घेणं गरजेचे असते आणि त्याचबरोबर दर दोन दिवसाच्या अंतराने फर्टिगेशन गरजे करणं गरजेचं आहे.
हम्म. हो.
हे करत असताना त्याचं पाणी व्यवस्थापन हे तितकंच महत्वाचं आहे. जे पाणी व्यवस्थापन आपण जर करू शकलो तर आपल्या झाडाची चांगली वाढ मिळते. जर वाढ मिळली तर रसशुष्किडींचा प्रामुख्याने प्रादुर्भाव हा नवीन येणाऱ्या शेंड्यामध्ये असतो आणि जो नवीन शेंडा निघणार आहे तिथं त्याचा अटॅक असल्यामुळं नवीन विगर आपल्याला मिळत नाही.
हो हो
जर आपण आपले रूट झोन झाडाचं जर व्यवस्थित असेल तर आपण त्याला खालून बूस्ट देऊ शकलो, त्याला चांगले अन्नद्रव्य देऊ शकलो, चांगलं प्रकाश संश्लेषण झालं आणि हरित लवकांचं प्रमाण जर वाढलं तर निश्चितपणे झाडाची वाढ चांगली होते. आणि वाढ चांगली होत असताना तो त्या झाडाचा कार्यकाल कंप्लीट करत असताना त्या त्या स्टेजनुसार म्हणजे क्रॉप फिजिओलॉजीनुसार झाड त्या वेळामध्ये त्या गोष्टी कंप्लीट करतं. म्हणजे फुल देण्याच्या अवस्थेमध्ये फुल देईल, फळ धारण्याच्या अवस्थेत फळ देईल आणि त्या काळामध्ये मध्ये आपल्याला हे व्यवस्थापन काळा करणं काळाची गरज. शेतकऱ्यांच्या प्रामुख्याने दोन चुका होत असतात. एक चूक होत असते का सिस्टमॅटिकच इन्सेक्टिसाइड वारंवार फवारणं.
हा,
तर आपली दो त्यामध्ये हा बदल करणं काळाची गरज आहे त्याच्यामध्ये तुम्हाला केमिगेशन प्लस स्प्रेइंग ऍप्लिकेशन केलं पाहिजे. ते सेम टाइम गेलं अठ्ठेचाळीस तासामध्ये त्याचा फरक असा होतो की आपल्याला त्या झाडावर येणाऱ्या किडीवर डबल फायटिंग करता येते, एक खालून आणि एक वरून.
एक वर्ष.
तर काय होईल, त्याच्यावर असलेला जो किडीचा प्रेशर आहे तो आपण कमी करतो आणि त्याच्यामुळे आपल्याला त्या ज्या किडीपासून मोकळीक त्या पिकाला मिळून आपल्याला उत्पन्न घेणं शक्य होतं.
आता मिरचीचं जर बेसल डोस जर भरायचा तर कोणता भरला पाहिजे?
आता मिरचीचा बेसल डोसामध्ये प्रामुख्याने दोन गोष्टी आपल्याला विचारात घेणं गरजेचं आहे. ज्यामध्ये आपल्याला काय करायचंय, पोटॅश द्यायचंय, पण ते आपल्याला अवेलेबल फॉर्म मध्ये उपलब्ध झालं पाहिजे. आजपर्यंत शेतकऱ्यांची अशी धारणा आहे का जर आपण एमओपी जर दिलं तर ते पोटॅश पिकाला उपलब्ध होतं, पण मोलॅसिस जर पोटॅश दिलं, पीडीएम पोटॅश, तर ते झाडाला इझिली अवेलेबल होतं.
ठीक आहे.
त्याचबरोबर जमिनीमध्ये पोरॉसिटी निर्माण होण्याची आणि ऑर्गॅनिक कार्बन तो ऍक्टिव्ह फॉर्म मध्ये राहतो आणि आपलं जे फर्टिलायझरचं फिक्सेशन होत नाही.
हा
मग त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जर एनपीके मध्ये चोवीस चोवीस ही जी झिरो तेरा नावाची मात्रा आहे, म्हणजे एनपीके आणि सल्फर, ते आपण सुरुवातीला द्यायचंय पन्नास किलो.
पन्नास किलो एकरी डोस ना?
त्याच्याबरोबर आपल्याला शंभर किलो, हो शंभर किलो आपल्याला त्याच्यात निमकरंज पेंट द्यायचे, जे आपल्या पिकावर येणारे प्रमुख मुळावर येणारा रोग आहे जो नेमेटोड, ज्यावर आपण जास्त चर्चा करत नाही, पण आपला उत्पन्नात घट आणणारा प्रमुख मिरची पिकातला जो शत्रू आहे तो नेमेटोड आहे.
बुरशी निमॅटोड नाही तर दोन
मग त्यावर आपण काम करत नाही, पण नेमेटोडचा प्रतिबंधात्मक उपाय करण्यासाठी आपण निमकरंज वापरू वापर करू शकतो. त्यानंतर आपण पोटॅश जे आहे तर दोनशे किलो पर एकर आपल्याला द्यायचं आहे, म्हणजे चार बॅग आपल्याला त्या माध्यमातून द्यायचे आहे. आणि मिक्स मायक्रोन्युट्रिएंट काला किट म्हणून एक एक बॅग आहे, तर ती आपल्याला पूर्ण याच्यात द्यायची आहे. तुम्ही याचं जर बेसल डोस मध्ये ऍप्लिकेशन केलं तर निश्चितपणे चांगला परिणाम आपल्याला होतो. आणि हे करत असताना आपल्याला वॉटर सोल्युबलच्या माध्यमातून जे ग्रेड द्यायचे आहेत तर त्यामध्ये जी ग्रेड आपण रेग्युलर वापरणार आहे त्यामध्ये सुरुवातीला आपल्याला अमोनियम सल्फेटचा वापर आपण शेतकऱ्यांनी वाढवला पाहिजे.
हम्म.
दोन नंबरच्या स्टेजवर गेल्यानंतर विगर आपल्याला चांगली मिळते, फ्लॉवरिंग मिळायच्या अवस्थेमध्ये असते, पण झाडावर कॅनोपी नसते, तर त्या माध्यमातून मॅग्नेशियम सल्फेट पिकाला गेले जाणं काळाची गरज आहे. त्यानंतर पुढे जाऊन आपण काम करतोय तर आपल्याला अधिक उत्पन्न पाहिजे, फुलंही झाडावर दिसत आहेत पण फुलांची ड्रॉपिंग त्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळत असेल.
हो हो उन्हाळ्यात जास्त मेजर प्रश्न असतो
हो, तर त्यावर काय होतं, ढगाळ वातावरण किंवा ह्युमिडिटी, ड्राय टेम्परेचर वाढल्यानंतर फुलांची गळ आपल्याला त्या माध्यमातून होते.
होते
तर त्यामध्ये आपल्याला कॅल्शियम आणि नॅप्थासिलिक ऍसिड म्हणजे एनए एनएचा वापर आपण त्या माध्यमातून करू शकतो, तिथं आपण ती रोखू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यावर जास्त काम करणं गरजेचं आहे. पण मी प्रामुख्याने असं सांगेल का कॅल्शियमचा जो गैरसमज निर्माण करून घेतला आहे शेतकऱ्यांनी, कॅल्शियम कोणत्या फॉर्म मध्ये गेलं पाहिजे. आजपर्यंत शेतकऱ्यांचा वापर हा कॅल्शियम नायट्रेट स्वरूपात जातोय, तर आपल्याला तो चिलेटेड आणि ऑक्साईड फॉर्म मध्ये कसा नेता येईल, त्याच्यात शेतकऱ्याला कसं कन्व्हर्ट करता येईल आणि अधिकाधिक फळधारणा त्याची कशी घडून आणता येईल यावर काम करणं गरजेचं आहे.
जातो. तर मित्रांनो आपण बघितलेलं आहे बेसल डोस पासून तर वॉटर मॅनेजमेंट कसं करावे. तर सर आता समजा मिरची ड्रॉपिंग म्हणजे सारखे तोडा चालू आहे, तर अं, काही वॉटर मॅनेजमेंट किंवा खत नियोजन शेतकऱ्यांचं होत नाही, त्या टायमाला कोणते खत दिले पाहिजे?
आता निश्चित मी प्रामुख्याने सांगेल का जर आपल्याला फ्रुटा फ्रूट डेव्हलपमेंट पण पाहिजे आणि फ्लॉवरिंग पण पाहिजे तर आपण दोन ग्रेड एकत्र वापरू शकतो, तेरा चाळीस तेरा आणि बारा एकसष्ट झिरो.
बर.
तेरा चाळीस तेरा तीन के जी आणि बारा एकसष्ट दोन के जी. त्याची क्रियाशीलता वाढवण्यासाठी ह्युमिक ऍसिड अडीचशे ग्रॅम त्यामध्ये जर आपण फर्टिगेशन जर केलं तर उत्तम असा भर तुमच्या पिकावर मालाचा दिसेल तुम्हाला.
तर अं, मित्रांनो आपण अं, अशा स्वरूपामध्ये आता मिरचीची अं, माहिती बघितली. तर मित्रांनो आपण अं, दुसरी माहिती म- बघणार आहे टोमॅटो विषयी. तर अं, सर टोमॅटो विषयी मेन म्हणजे अं, जो अटॅक असतो तो उन्हा पावसाळ्यामध्ये अं, उलण्याची क्षमता जास्त, म्हणजे उलतो जास्त टोमॅटो.
निश्चित निश्चित काय होतं जमिनीमध्ये हा तर ती समस्या का जाणवते ही पण महत्वाची भूमिका आहे.
हम्म. अं, हिवाळ्यामध्ये सॉरी. हम्म.
तर हिवाळ्यामध्ये काय असतं, जास्त रात्रीचं म्हणजे थंडी जास्त असते आणि दिवसाचं तापमान हे कमी असतं.
हम्म. हो.
म्हणजे जो पिकाला फोटो पिरियड मिळायला पाहिजे, आता टोमॅटो पिकाचा फोटो पिरियड काय हे लक्षात घेऊन त्या वाणाची निवड करणं आपल्याला काळाची गरज आहे. जर आपण ती वाणाची निवड जर करू नाही शकलो तर आपल्याला त्या व्हरायटीमध्ये अडचण येणारच. आणि हे येत असताना जर आपण चांगलं पाणी देतोय, पाणी देत असताना पण जर
क्रॅकिंगची समस्या जास्त येते, तर अं, शेतकऱ्यांना काय अं, जास्त गरजेचं हे दिलं पाहिजे, खतं दिलं पाहिजे?
मी निश्चित शेतकऱ्या मित्रांना सांगेल का जर आपण टोमॅटो पिकामध्ये या समस्येच्या काळामध्ये जर आपल्या पाण्याची व्यवस्था जर उत्तम असेल तर आपण सल्फरयुक्त खतांचा वापर जास्त करायचा आहे आणि स्प्रेइंगच्या माध्यमातून बोरॉन हे पिकाला आपल्याला द्यायचं आहे.
जास्त करायचं. हम्म.
जर आपण ते देऊ शकलो आणि त्याच माध्यमातून फोटोसिंथेसिस आपल्याला त्या पिकाचं कसं वाढवता येईल यावर जर चांगलं काम केलं तर ही समस्या निश्चितपणे शेतकऱ्याची टळू शकते.
होऊ शकतो.
पण ही जी समस्या येते ते नाही क्लायमेटिकल चेंजेसनुसार येते, पण याच्यात आपण थोडासा बदल निश्चितपणे करू शकतो.
हो,
पण प्रभावी बदल हा निश्चितपणे वातावरणावर डिपेंड आहे.
वातावरणावर.
जर वातावरणा जरी या वातावरणाला आपण जर फाईट करायची असेल तर हा मार्ग आपण निश्चितपणे वापरू शकतो.
ठीक आहे. अं, दुसरी व्हेजिटेबल मध्ये बघणार आहोत मग काकडी. तर अं, सर काकडीमध्ये डावणी आणि भुरी अं, हे मेजर प्रश्न शेतकऱ्यांसमोर उपस्थित असतो, तर याच्या कंट्रोल कसं केलं?
हा निश्चितपणे ह्या पिकाची प्रमुखतः लागवड ही पूर्व पश्चिम या दिशेने झाली पाहिजे.
हम्म.
म्हणजे वाऱ्याचा जो वेग आहे तो आपला त्यातून पास झाला पाहिजे.
वेग.
कारण जो हा जो रोग आहे तो एअर बोर्न आहे, म्हणजे वारा ज्या दिशेने वाहील, जर इथं इन्फेक्शन झालं एक ठिकाणी तर त्याच्या तीन लाईन पर्यंत त्याचं इन्फेक्शन पसरू शकतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचं कारण आहे तो वाऱ्याने त्याचं स्प्रेडिंग जास्त होतं.
वाऱ्यांना जाऊ शकतो.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट, कॉन्टॅक्ट फंगिसाइड त्याबद्दल द्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये पोषकांचा वापर कमी करायचा.
हम्म. हम्म.
प्रामुख्याने आपण दोन केमिकलचे ऍप्लिकेशन चांगल्या प्रकारे करू शकतो. इंडेक्स कॅरेथॉन पहिला पर्याय, दुसरा पर्याय न्यूट्रीफाईट किंवा संचार फोर्टी किंवा पर लिटर आणि त्याच्याबरोबर एम पंचेचाळीस दोन ग्रॅम याचा स्प्रे केल्यानंतर सुद्धा उत्तम असा प्रभावी तुम्हाला रिझल्ट मिळेल.
हम्म.
त्याच्याच पलीकडे जर तिसरा पर्याय सांगायचा, टुबो टुबेकॉनाझोल प्लस सल्फर दोन ग्रॅम आणि त्याच्याबरोबर कासुकामायसिन दीड मिली याचा जरी स्प्रे केला तरी तो आपल्या.
शेतकरी मित्रांनो, अं, दुसरा प्रश्न म्हणजे अं, काकडी वाकडी होते आणि किंवा अं, काकडीमध्ये आळी होते.
हम्म. बघा, दोन प्रकार तीन प्रकारच्या समस्येमुळे काकडीमध्ये तुम्हाला अं, मानेमध्ये वाकडी होण्याचा प्रमा प्रादुर्भाव येतो. एक म्हणजे तिला अळीनं टोचल्यानंतर, म्हणजे फळमाशीचा अटॅक झाल्यानंतर, दुसरा देठाभोवती थ्रिपचा अटॅक झाल्यानंतर आणि तिसरा म्हणजे बोरॉनची डिफिशियन्सी निर्माण झाल्या. आपल्याला पहिल्यांदा आयडेंटिफाय करायचंय की आपली समस्या काय आहे.
हम्म.
आपल्याकडं फळमाशीचा अटॅक दिसतोय, आपल्याकडे थ्रिप्स अतिरिक्त आहे की आपल्यामध्ये आपल्या पिकामध्ये अन्नद्रव्यांची कमतरता आहे. ज्यावेळेस तुमच्या कोणती गोष्ट आयडेंटिफाय होईल त्यावर आपल्याला निश्चितपणे काम करता येईल का आपल्याला ही वाक वाकडी झालेली काकडी सरळ नाही करू शकत, पण नवीन येणारी काकडी सरळ कशी करता येईल. मग त्यासाठी ही समस्या तुम्हाला थंडीमध्ये बोरांमुळे होते, त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये तुम्हाला रस किडींमुळे येते आणि पावसाळ्यामुळे फळमाशीमुळे येते. म्हणजे तो त्या पिकाचा त्या त्या काळातला हंगाम आहे त्या कारणांमध्ये, म्हणजे त्या अचूक कारण शोधायचं आणि त्याच्यावर पर्याय आपल्याला मिळवणं अं, उत्तम राहील, काय अडचण नाही.
तर अं, सरना सरांना खूपच अं, चांगले मार्गदर्शन दिलेलं आहे आपल्याला सर्वांना. तर अं, सर, अं, धन्यवाद सर.
नमस्कार.